नमस्कार, मी व्यंकट पनाळे. आत्ता आपण आहोत Latur शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक, बार्शी रोड या रस्त्यावर हे नवीन कार्यालय सुरू झालेलं आहे. महाराष्ट्र शासनानं कामगार विभागाचं महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई, Latur बांधकाम कामगार सुविधा केंद्र असं या ठिकाणी सुरू केलेलं आहे. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक कार्यालय सुरू केलेलं आहे. हजारो कामगार आहेत, त्यामुळं एका कार्यालयावर आपण आता पाहतोय की दुपारचे 4:30 4:45ची वेळ आहे. या सगळ्या महिला रांगेमध्ये इथं पाहत आहोत, सगळे कामगार आहेत. ही सगळी जी गर्दी आहे ती आत्ता दिसते, म्हणजे पहाटे 3 वाजता आणि 4 वाजता कामगार इथे येऊन बसतायत. अनेक जणांना विचारलं किती वाजता आलात, 5 वाजता आलो, पहाटे 5ला, सकाळी 7ला आलो, अजूनही नंबर लागलेला नाही. अनेक जण दिवसभर थांबतात आणि पुन्हा माघारी निघून जातात. म्हणजे लोकांची किती मोठ्या प्रमाणात हेळसांड सुरू झालेली आहे. खरं म्हणजे महाराष्ट्र शासनाचं पोर्टल यापूर्वी सुरू होतं, ते पोर्टल बंद करून हे खाजगी टेंडर दिल्यामुळं लोकांची हेळसांड होते आहे. गोरगरीब कामगार आहेत आणि हे दिवसभर अक्षरशः ताटकळत या ठिकाणी बसतात. या ऑफिसच्या समोर ही असलेली गर्दी, यांना कुणाला लघुशंकेला जायचं असेल, शौचाला जायचं असेल, कुठलीही सोय या ठिकाणी नाही. ज्यांनी गुत्ते घेतलेलं आहे, टेंडर घेतलेलं आहे, ते टेंडर घेणारे कुठे आहेत माहिती नाही. या कामगारांची दिवसभरात या ठिकाणी होत असलेली हेळसांड याच्याकडं शासनाचंही दुर्लक्ष, ज्यांनी टेंडर घेतलंय त्यांचंही दुर्लक्ष. आपण पाहताय हे सगळे कामगार. तुम्ही कधी आलात ताई?
आता आम्ही सकाळी आलो,
सकाळी 7ला आलात, म्हणजे अजूनही नंबर लागलेला नाही. तुम्ही सकाळी 6:30ला. काय नाव तुमचं? कुठून आलात? मसल्याहून आलात. म्हणजे Latur तालुक्यातल्या प्रत्येक गावातला कामगार इथे येऊनच त्याची नोंदणी करावी लागणार आहे. त्यामुळं ही नोंदणी एका ठिकाणी करणं यामुळं कामगारांची मोठ्या प्रमाणात हेळसांड होत आहे आणि म्हणून ह्या नोंदणीचं सुद्धा विकेंद्रीकरण करणं अत्यंत आवश्यक आहे. Latur शहरामध्ये वेगवेगळ्या भागात म्हणजे किमान 4 भागामध्ये ही कामगार नोंदणी करावी लागेल आणि Latur तालुक्यामध्ये जे जिल्हा परिषदचे सर्कल आहेत त्या प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलला एक नोंदणी कार्यालय केलं तरच लोकांची होणारी हेळसांड थांबू शकतो. आपण पाहतोय इथं बसलेल्या ह्या सगळ्या महिला आहेत. कधी आलात तुम्ही ताई?
पहाटे 3 वाजता.
किती वाजता?
3 वाजता.
पहाटे 3 वाजता इथं येऊन बसला. म्हणजे जेवण वगैरे अजून काही नाही.
नाही, गर्दी बाहेर जेवणाला गेले
हा?
बाहेर जेवणाला गेलं तर बारी जाते, म्हणून तुम्ही बारी सोडलेली नाही. ही सगळी गर्दी आपल्याला दिसतीये. एका 10 बाय 15च्या रूम मध्ये हे कार्यालय आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की हे 3 ऑपरेटर बसलेले दिसत आहेत. एवढ्या छोट्या ठिकाणी हे कार्यालय सुरू करून लोकांच्या होणारीला हेळसांडला कोण जबाबदार आहे? इथं पिण्याच्या पाण्याची सोय नाही. काय तुम्ही किती वाजता आलात सकाळी?
आम्ही 3 वाजता.
तुम्ही पहाटे 3 वाजता आलात.
आम्ही 3 वाजता आला.
काय नाव तुमचं ताई?
माझं सुनीता राजकुमार सूर्यवंशी, कबन सांगवी.
कबन सांगवीहून तुम्ही इथं आलात.
हा.
तुमचं नाव? तुम्ही लातूर मधल्याच आहात. ताई तुम्ही? अच्छा, तुम्ही कुठून आलात?
सर, सिक्युरिटी नाही तर सिक्युरिटी नाही.
कुठून? बोकणगाव. कधी आलात? पहाटे 3 वाजता घरून निघाला, म्हणजे इथं 4 4:30 पर्यंत इथं आला. हे आपण पाहतोय ते 3 ऑपरेटर इथं आहेत. ताई काय नाव तुमचं? पूजाताई कांबळे. अच्छा, दिवसभरामध्ये किती होतात? म्हणजे 3 जणांचे मिळून, बरोबर आहे? ताई तुमचं काय नाव? नीताताई कसबटे. म्हणजे तिघांचे मिळून तुमचं काय नाव?
सचिन पटनुरे. सचिन पटनुरे.
पटनुरे. अच्छा, तुम्ही किती करता दिवसभरामध्ये?
40च्या आसपास.
म्हणजे सगळ्याचे मिळून होतात का प्रत्येकाचे वेगवेगळे? तर तुमचे किती होतात?
40च्या आसपास, 40.
तुम्ही आणि तुम्ही, म्हणजे साधारणतः प्रत्येकाचे 30 ते 40, म्हणजे 100 ते 125 जणांची नोंदणी एका दिवसात होऊ शकते. त्यामुळे एकतरी ज्यांनी हे टेंडर घेतलंय त्यांनी गावावाईज सिरियल लावलं तर चालतं, कारण वेगवेगळ्या गावचे लोक एकाच दिवशी येऊन ही जी गर्दी होती आहे, शासनानं याकडे गांभीर्यानं पाहण्याची आवश्यकता आहे. लातूरचे तहसीलदार असो किंवा इथले कामगार अधिकारी असो, यांनी या ठिकाणी भेट देऊन लोकांची होणारी हेळसांड थांबवावी आणि सुरळीतपणे कशी नोंदणी होईल याची खबरदारी घेण्याची आवश्यकता आहे. Lokadhikar news, Latur.